पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा आमदार किशोर आप्पा पाटील, श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वैशालीताई सूर्यवंशी, पाचोरा पीपल्स बँक व पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे सर्व पत्रकारांचा सत्कार. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे पाचोरा प्रतिनिधी शेख जावीद यांनी दिलेल्या माहितीनुसार पाचोरा येथील पत्रकारांचा दरवर्षी गेल्या आठ ते दहा वर्षापासून पाचोरा शहरातील सामाजिक संघटना, राजकीय संघटना तसेच राजकीय पुढारी, सर्वपक्षीय पुढारी यांच्या वतीने तसेच Pachora people's bank, Pachora police station तसेच पाचोरा तालुक्याचे आमदार श्री किशोर आप्पा पाटील, पाचोरा तालुक्याचे शिवसेना नेता वैशालीताई सूर्यवंशी यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पाचोरा शहरातील व तालुक्यातील पत्रकारांचा पेन डायरी देऊन सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
त्या ह्याच्यावर त्यांनी प्रस्तावना केला आणि सुरुवात पण केली. कधी कधी शेतात काम करत असताना, आम्ही गडचिरोलीवर असताना गावाकडे आलो, शेतात काम आमच्याकडे गा घरं शेतात आहेत, गावा गावात घरं शक्यतो आता गावातली लोक शेतातच राहतात. ते उठलं की त्या कामात जुडायचं, ते जुडलं की ते कळायचं नाही की आज नेमका दिवस कुठला, वार कुठला. म्हणजे त्या ह्याच्यात असलो पंधरा दिवस गडचिरोलीला तीन महिन्यानंतर सोडायचे ते, किंवा कधी चार महिने पाच महिने व्हायचे, नंतर मग ते दहा दिवस किंवा पंधरा दिवस मोठी सुट्टी शेतात जर काम करतात. तसं ते पोलीस खात्यात पण काम करत असताना अशा रगाड्यात अडकलेलं असतं पोलीस अधिकारी की ते दिवस वार कळत नाही आपल्याला.
करके और नहीं कर पाएंगे। मेरे को मालूम है ना वो काय सब बात है
त्या बाबतीत तुम्ही मात्र ॲक्युरेट असता किंवा लक्ष बरोबर असतं तुमचं.
सब बात है बात है क्या सब
ब आता मी बऱ्याचशा माहिती सरांनी पण छान सांगितली की बाळशास्त्री जांभेकरांविषयी.
सुंदर झाला बोला बोलतो मुंबई
कोकण परिसरच असा आहे की तिथं लेखणीचा कदाचित त्यांच्यावर तो वरद हस्तच आहे की ती जसे टिळक असतील, चिपळूणकर असतील, आगरकर तर साताऱ्याचे होते, पण बरेचसे जी मंडळी आहे किंवा महर्षी धोंडो केशव कर्वे असतील, कोकणात मग ते कोकणातच झाले. आणि तिथं माझं बालपण पण कोकणात गेलेलं असल्यामुळे तो एक आनंदाचा क्षण वाटला की जसं सरांनी सिंधुदुर्गापासून माहिती दिली. आजच्या कार्यक्रमाचा मी बाकी ह्याच्यात जास्त ह्याच्यात जात नाही त्या, पण मला असं वाटतं की आता समाज ज्या ज्या मेन पिलरवर आधारित आहे मध्ये कार्य.
जे पहिलं मराठी जे दर्पण नावाचं जे वृत्तपत्र होतं ते सुरू केलं होतं. दर्पण म्हणजे आरसा. जे काही एखादी गोष्ट असेल ती प्रतिबिंब एखाद्या स्वरूपात उमटेल या पद्धतीनं त्यांनी ते तत्कालीन अठराशे बत्तीसच्या आसपास मला वाटतं, आता बरेच दिवस झाले आम्ही एम पी एस सीच्या अभ्यासानंतर अठराशे ते चालू केलं होतं. तर अठराशे बत्तीस हेतू हा होता त्यांचा की त्यावेळेस म्हणजे जनसामान्यांना कोण आहे, तर या जनसामान्यांच्या आशा अपेक्षा, त्यांचे असलेले विचार राजाचे ठरलं तर पत्रकारांना द्यावं, मी म्हणजे पत्रकारांना देता येईल. असे बरेच पत्रकार आहे. आता आपण जर तात्काळ आता ताजं जर उदाहरण पाहिलं तर गाजामध्ये सत्याऐंशी पत्रकारांनी जीव गमावला आहे. म्हणजे ही खूप भयावह आकडेवारी जर आपण आता बघितलं तर तर त्यांनी जीवाची पर्वा न करता गाजा गाजापट्टीमध्ये इस्रायल आणि गाजामध्ये चाललेल्या युद्धाचं जर बघितलं पडसाद तर या लोकांनी आपल्या पा प्राणाची आहुती तिथं दिलेली आहे. परंतु आपलं पत्रकारिता जे आमचे माननीय पोलीस निरीक्षक सो इथे आहेत, मी पोलीस विभागाच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकार बंधूंना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. वसा हाती घेतलेला आहे समाज सुधारणेचा आणि इतर काही ज्या गोष्टी शासन प्रशासन.
त्यानंतर चौधरी सरांनी माहिती दिली. पण पत्रकारितेचं बदलतं स्वरूप जर आपण बघितलं तर पोलीस विभागाचा आणि पत्रकारांचा हा जवळचा संबंध असतो. आणि पोलीस विभागाच्या वतीने जे पण गुन्हे त्या त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जे काही कारवाई करतात त्या कारवाईच्या बातम्या आपण पत्रकार म्हणून छापून आणतो. त्या छापून आणलेल्या बातम्या ह्या कोर्टात पुरावा म्हणून वापरला जातो. तर माझी फक्त पत्रकार बांधवांना एकच विनंती राहील की आपण पत्रकारिता करत असताना ज्या आपण काही इत्थंभूत माहिती घेऊन माहिती पत्रकारिता करा की जेणेकरून आपली बातमी पुरावा म्हणून वापरली जाऊ शकते आणि त्याच्यावर समोर दोषी व्यक्तीला शिक्षा होऊ शकते. अशा पद्धतीने आपण काम केलं तर बरं राहील. त्याचनंतर आपल्या पाचोरा शहरामध्ये तब्बल मला माहिती नाही किती वर्ष झाले, पण मी लहान होतो तेव्हापासून ते पत्रकारिता करतायत तांबे काका. ते पत्रकारिता करत असताना पेपर वाटपाचंही काम करतात. म्हणजे त्यांचा विशेष करून आपल्याला आपल्याला त्यांचा विशेष करून ते सत्कार करावा असं वाटतो. म्हणून मी पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती करेन की आपण तांबे काकांचा सत्कार करावा.
ठीक आहे, आपण सगळ्यात.